तर जय हिंद सर्वांना. तर मित्र हो, क्रीडा संकुलच्या ग्राउंडवर आपले एक मित्र भेटलेत. नाव सांगा तुमचं.
मुकनर संतोष केशव.
मुकनर संतोष केशव. जिल्हा कोणता सर तुमचा?
नांदेड सर.
नांदेड जिल्ह्याचे आहेत. तर ह्यांचा आता गोळा पाहिला मी, जवळपास यांचा 12.5 मीटर, 12 मीटर असा गोळा आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांना गोळ्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे यांनी गोळा आउट ऑफ टाकण्यासाठी किती काय वर्कआउट केला, किती वर्ष तयारी केली, कोणकोणते वर्कआउट केले, ह्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. सर, मला सांगा, गोळ्याची प्रॅक्टिस किती वर्षापासून करता तुम्ही?
सर, मला 1.5 वर्ष 2 वर्ष झाले.
1.5 वर्षापासून गोळा.
1.5.
मग तुमचा आउट ऑफ जे गोळा आहे ते किती दिवसात गेला अंदाजे?
सर, आउट ऑफ गोळा माझा पहिल्या 6 महिन्यातच गेला.
पहिल्या 6 महिन्या प्रॅक्टिसमध्ये तुमचा आउट ऑफ गोळा. आता तुमचा जे 12.5 मीटर, 12 मीटर जे गोळा जात आहे तुमचा, तर एवढं जाण्यासाठी तुम्ही काय वर्कआउट केला, काय वेगळं काम केलं?
सर, ते आता पुशअप ते मला वाटते खाल्ले, असं हे म्हणता इथं शोल्डर मध्ये ताकद देण्यासाठी.
शोल्डर मध्ये.
हा, इथं ताकद झाली तरी येते. असं खाणं खावं लागते, असं डाईट फिट.
बरं बरं मला आता काय करू आपण, सर्वात पहिल्यांदा गोळा आउट ऑफ जाण्यासाठी वर्कआउट काय केला थोडंसं आम्हाला दाखवा जरा. कशा पद्धतीनं पुशअप्स मारले, काय काय वेगळं काय केलं? कारण भरपूर लोकांचं काय 2-2 वर्ष गोळा आउट ऑफ जात नाही, किती बी ताणलं तरी गोळा आउट ऑफ जात नाही. फक्त दाखवा वर्कआउट.
आता हे जे आहे हे आता हे असं चिटकून केलं म्हणजे आपल्या इथं ताकद येते.
त्याला म्हणायचं diamond pushup.
Diamond pushup हे.
डायमंड पुशअपचे किती सेट मारले?
सर, आता 20-20 सेट करून आपण 100 घेऊ शकतो असं.
20-20 चे 5 सेट मारले आणि 100 मारले.
हे 20 मारायचं सर. हे झाल्यानंतर अजून आता हे उठून हे पहिलवान हे जोर.
हा, हे सपाट्या, थोडक्यात सपाट्या, सपाट्या किती मारायचे?
सपाट्या. सपाट्या 20 20 20 सेट करून करून मारायचं.
सपाट्या 20 20 सेट मारायचे म्हणजे 100.
100 होते. मग अजून थोडा ब्रेक घेऊन अजून मारायचं, म्हणजे आपल्याला हे शोल्डर मध्ये ताकद येते. तर आपलं हे गोळा जे आहे ते असं पुश करण्यासाठी पुढे.
आणखी दुसरं कोणतं वर्कआउट वगैरे?
आता दुसरं वर्कआउट सर, आता ते
कोणतं? हा, डंबेल्स.
डंबल्स ते.
हा, ठीक आहे.
हा.
आणि ते डंबेल्स कसे मारायचे, म्हणजे शोल्डरसाठी मारायचं का हे बायसेप वाले?
शोल्डर असं ते असं वरी घेऊ घेऊ असं आता इथं ताकद येण्यासाठी.
हा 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 म्हणजे जेवढ्या डंबेल्स घेऊन जेवढे शोल्डरचे वर्कआउट आहे ना, ते शोल्डरचे वर्कआउट करायचे, बरोबर आहे.
हा हा.
बरं, तुमचं 1600 मीटरला किती मार्क पडतो तो?
सर, 1600 मीटर इथं मी 4 दिवसाखाली मारलो, 5-16 टाइम आला.
5-16 टाइम, म्हणजे जवळपास 1600 तुमचा आउट ऑफच आहे म्हणा की.
हा हा.
हा हा 100चा
100चा <clears throat> 12:28 आला.
12:28, म्हणजे 100 मीटर सुद्धा तुमचं 12 मार्काचं पडतं, म्हणजे 45 मार्काचं तुमचं कसं पण ग्राउंड होतं, बरोबर आहे.
हा हा
म्हणजे 3 इव्हेंट पैकी कोणता बी एक इव्हेंट आउट ऑफ केला आणि दुसऱ्यामध्ये एक एक स्लॅब जर कटला तरी तुमचं 100 मीटर काय तुमचं जे भरतीचं पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे ते आउट ऑफ होते, बरोबर आहे.
हा.
हा, म्हणजे तुमचा गोल आउट ऑफ आहे तुमचा 5-16 मध्ये, म्हणजे इथं 1600 मीटरला तुम्हाला 18 मार्क पडतात आणि इकडे 100 मीटरला 12 मार्क पडतात, बरोबर आहे ना.
गोल आउट ऑफ. हा, 12.
म्हणजे असं कॅल्क्युलेट केलं तर तुमचं 45 मार्काचं ग्राउंड होते. बरं, आता रनिंगसाठी वगैरे काय केलं, किती दिवसामध्ये रनिंग तुमची कव्हर केली तुम्ही?
रनिंग ते सर, आता मी प्रॅक्टिसला इकडे भरतीसाठी आलो मी तेव्हापासूनच रनिंग करतो.
हा हा बरं, गोळा आउट ऑफ जाण्यासाठी किंवा रनिंग मारण्यासाठी अकॅडमी वगैरे लावणं महत्वाचं आहे का हो?
सर, अकॅडमी मी लावलो होतो, नांदेड फिजिकल अकॅडमी.
हा हा
आता ते बंद केलो, आता टाइम लय जाऊ लागल्यामुळं.
हा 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 बरं, अकॅडमी लावणं फायदेशीर आहे का नाही तुमच्या मतानं?
आता सकाळी सर, जे नवीन मुलं आहेत ते लावा अकॅडमी, म्हणता अनुभव येते.
हा, किती दिवस लावले पाहिजे, किती दिवस लावली पाहिजे?
सर, आता ते 6 महिने तर लावा पाहिजे त्यानं, म्हणता आपल्याला अनुभव येते कसं ग्राउंड करायचं काय नाही.
हम्म.
हे नवीन पोरं आले की त्यानं काय करते तर <clears throat> ground करते तर वॉर्मअप करणार ते, मग बॉडी आपली शिनपेन होणं, पायाला बॉडी अंग दुखणं, इळभर असं उठत नाही ते ना असं मग अंग दुखते की पडल्यानं नवीन नवीन पळते ते ना, मग वॉर्मअप करत नाहीत.
बर. हम्म. हा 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 हम्म. हा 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 लुजनिंग वगैरे करत नाहीत ते, मग तसंच जातात आणि मग अभ्यास करताना झोपी जातात.
मग सर ते वॉर्मअप घेते ते. हा, रूमला जाणार, मग ते लॅबला गेले की सकाळी झोपी जाते ते. मग अकॅडमी लावलं की मग <clears throat> warm up ते सर घेते.
हा हा
तो घंटा ब्रेक असं झोपलं की.
हा काय. बरं, आता तुमचं 100 1600 मीटर बी तुमचं चांगलं आहे. 1600 मीटरसाठी कोणकोणते वर्कआउट वगैरे केले जरा दाखवा बरं.
1600 मीटरसाठी ते हे असं ते
हा, मोबाईल द्या तुमचा मला.
हे जे आहे हे असं असं मारायचं म्हणतात आपले हे इथं ताकद त्या मांड्यामध्ये.
हे मिडलनी करायचं, मिडलनीमुळे काय तुमचं स्टेपिंग वाढते आणि वरच्या अप्पर थाईज मध्ये ताकद येते.
हा, हे झालं. हा, अजून हो का हे हे म्हणताय आपले ताकद येते.
तसंच दुसरं, हा लक्षात घ्या, हा जे स्क्वॉटिंगचा तिसरा प्रकार आहे, या स्क्वॉटिंगमुळे काय तुमचा जे पाठीमागचा पार्श्वभाग आहे, लोअरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये ताकद येते.
हा,
तर 100% तुम्ही हा वर्कआउट करायचा
100 मीटरला बी फायदा होते ना. हा, या दोन.
ह्या गोष्टींना, बरोबर आहे. लक्षात घ्या, मी परत एकदा सांगतो तुम्हाला, तुमचं जे 100 मीटर असेल किंवा 1600 मीटर, हे जे पाय जे दिसतात ना मला, हे जे पाय आहेत ना, हे तुमचे चाक आहेत, समजतंय का? हे तुमचे काय गाडीचे चाक आहेत. चाक किती बी चांगले लावा तुम्ही आणि इंजिन तुमचं कमजोर असेल ना तर तुमची रनिंग होणार नाही. हे चाक तर चांगले पाहिजेच, पण तुमची ताकद जे लागणार ना, हे पोट आणि हे जे पाठीमागचा जे भाग आहे ग्लॉइडचा, इथून ताकद लागणार आहे. ह्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काय करायचं, स्क्वॉटिंग मारा आणि ॲबडॉमिनल वर्कआउट करा, तर तुम्हाला 100 मीटर आणि 1600 मीटरला प्रॉब्लेम येणार नाही. काय होतं, आपण जेव्हा 100 मीटर मारतो किंवा लॉंग रन मारतो आणि फिनिशिंग करतो आपण जेव्हा, तेव्हा काय होतं, तुमचा पाय उचलत नाही, प्रॉपर सायकलिंग होत नाही, त्याच्यामुळं काय तुमचा टायमिंग वाढतो. जर तुम्हाला टायमिंग कव्हर करायचं असेल ना, तुम्हाला हा वर्कआउट करावाच लागेल, तुम्हाला ॲबडॉमिनल आणि थाईज वर्कआउट तुम्हाला करावंच लागेल. आणखी काय सांगू शकता इच्छिता तुम्ही पोरांना?
काय ना, एवढंच होतं.
हा, चला, धन्यवाद सर्वांना.